सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीनं सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाला इन्व्हर्टर देण्यात आला. महाराष्ट्र दिनी हा सोहळा पार पडला. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये शहर गावागावातून सोमवार ते शनिवार जवळपास 400 ते 500 रुग्ण दर दिवशी तपासणीसाठी येतात. त्या रुग्णांना योग्य सेवा मिळावी याकरिता डॉक्टर जीवनरक्षा वैद्यकीय प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजू मसूरकर, सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान, युवा रक्तदाता संघटना या नेहमीच कार्यरत असतात. पावसाळ्यामध्ये लाईट ये जा करत असते, त्यामुळे याचा फटका अपघात विभागाला बसू नये याकरिता सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे सदस्य रूपा मुद्राळे, रवी जाधव, राजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष संतोष तळवणेकर, विरंज टूर अँड ट्रॅव्हल्सचे मालक अजित मटकर, दक्षता सुर्वे माठेकर, हनुमान मित्र मंडळ उभा बाजार ओमकार मसूरकर, प्रशांत वाळके, सुवर्णकार दीपक मडगावकर, जीवनरक्षा वैद्यकीय प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजू मसूरकर या दात्यांनी उपक्रमासाठी जवळपास 35,000 रुपये किमतीचा इन्व्हर्टर हॉस्पिटलला देण्यासाठी आर्थिक सहकार्य केलं. या कार्यक्रमावेळी अधीक्षक doctor Dnyaneshwar Yewale, doctor Ambapurkar, doctor Abhijit Chitari, doctor Sawant, Raju Masurkar, सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष शैलेश नाईक, युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी, राजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष संतोष तळवणेकर, कमलाकर कदम, तेजल पेडणेकर, सचिता गावडे, समीरा खलील, रवी जाधव, रूपा मुंद्राळे, लक्ष्मण कदम उपस्थित होते.
नमस्कार. या ठिकाणी आज उपजिल्हा रुग्णालयामध्ये आज आपण इन्व्हर्टर प्रदान करण्यासाठी, अपघात विभागामध्ये जो गरजेचा होता इन्व्हर्टर, तो प्रदान करण्यासाठी आपण या सर्व संघटना या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. त्यामध्ये विराज टूर अँड ट्रॅव्हल्स, त्याचबरोबर राजे प्रतिष्ठान, त्यानंतर जीवनरक्षा प्रतिष्ठान, सामाजिक बांधिलकी, युवा रक्तदाता संघटना आणि हनुमान मित्रमंडळ उभा बाजार आणि तसंच मडगावकर यांनी सुद्धा यामध्ये मोलाचा वाटा उचललेला आहे. अशाच या सामाजिक संघटना एकत्र येऊन या हॉस्पिटलसाठी नेहमीच कार्यरत असतात. त्या निमित्तानं आज आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेलो आहोत आणि हे सगळं करत करत असताना वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून आपण राबवत असतो आणि त्याच्यातलाच हा एक उपक्रम आज या ठिकाणी आपण राबवतोय. औचित्य आहे आजचा 1 मे हा आजचा महाराष्ट्र दिन आहे, त्याचबरोबर कामगार दिन आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा तिसरा विषय म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्याची स्थापना झाली तो पण दिवस आज साजरा केला जातो. अशा तिहेरी दिवसात महत्त्व या दिवसाला आहे आणि त्या दिवसाचे औचित्य साधून आपण या कार्यक्रम करण्याचा आज ठरवलेला आहे. आणि या संघटनाच्या माध्यमातून अनेक प्रकारचे उपक्रम आम्ही सातत्याने राबवत आलेलो आहोत. मागच्याच एक 4 दिवसापूर्वी आपण एक अराबेकर नावाच्या दात्यानं खुर्च्या ज्या आलेले पेशंट आहेत त्या पेशंटना रिलॅक्स चेअर म्हणून त्यांना झोपण्याची सोय नसते, त्यामुळे त्यांना आज बाजूच्या पेशंटकडे झोपता यावं निवांतपणे आणि पेशंटवर लक्ष देता यावं या निमित्तानं रिलॅक्स चेअर त्या ठिकाणी जवळजवळ 45 रिलॅक्स चेअर या हॉस्पिटलला प्रदान केलेले आहे. त्यानंतर आपण बेडशीट, काही बेडशीट जवळजवळ त्या दोन 200 बेडशीट या संघटनेच्या माध्यमातून, त्यानंतर ब्लँकेट उपलब्ध करून दिले आणि आज ह्या इन्व्हर्टरच्या माध्यमातून पुन्हा एकदा आम्ही या हॉस्पिटलचा सहकार्याच्या भावनेतून आम्ही हे सगळं देत आहोत. तर त्याचा त्यांनी स्वीकार करावा आणि या ज्या संघटना आहेत, ज्या संघटनांनी याच्यासाठी मोलाचा सहभाग घेतला त्या सर्व संघटनांनी, मग हनुमान मित्रमंडळ असेल, राजे प्रतिष्ठान असेल, त्याचबरोबर युवा रक्तदाता संघटना असेल, रूपा मुद्रा हे सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून रूपा मुद्रा हे नेहमी अग्रेसर असतात, त्यानंतर राजू मसूरकर असतील, या सगळ्यांचं यामध्ये मोलाचा सहभाग आहे. तळवणेकर असतील राजे प्रतिष्ठानचे. आणि हे सगळं करत असताना आम्हाला एक आत्मिक आनंद मिळतोय की आमच्या या हॉस्पिटलमध्ये अशा प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून दिल्यानंतर या ठिकाणी येणाऱ्या पेशंटना चांगल्या प्रकारची सुविधा मिळेल आणि त्यांना या आजारातून सुटका मिळेल, अशा प्रकारची आम्ही एक माफक अपेक्षा बाळगून हे कार्य करत असतो. त्याबद्दल आज हा प्रदान समारंभ आहे, इन्व्हर्टर प्रदान समारंभासाठी मी सरांना विनंती करतोय की आपण या ठिकाणी उपस्थित व्हावं.
प्रेशर आणलं कोणी तर म्हणजे सामाजिक संघटनेचं ते कामच आहे. शेवटी कोण लक्ष देत नसेल त्यावेळेला सामाजिक संघटना पुढे येतात. आम्ही नेहमी बघतो म्हणजे की कालच मी उदाहरण दिलं होतं, आमच्याकडे डिलिव्हरीला पेशंट आला आणि रक्ताची गरज आहे म्हटलं तर 10 लोक बरोबर असले तर त्यातले सगळेच निघून जातात, शेवटी राहतो मग हा माणूस. आम्ही त्यांना फोन करतो तर ते काहीतरी व्यवस्था करतात म्हणजे आमच्यासाठी. मग तो निगेटिव्ह ग्रुप असू दे किंवा कुठलाही दुर्मिळ बॉम्बे ग्रुप असला तरी पण ते करतात म्हणजे त्यांच्याबरोबर. तर मी या दोन्ही संघटनेचा आभार मानतो. तसंच या दोन्ही डॉक्टरांनी पण दिलेली साथ ऐकून त्यांनी जो प्रतिसाद दिला त्यांचाही मी आभार मानतो. आणि अशीच आपण सर्वांनी मिळून हॉस्पिटलची सेवा चांगल्या प्रकारे कार्यरत ठेवू अशी मी ग्वाही देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.